नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलोय पिंपळगाव कांदा मार्केटला. खूप दिवसांनी तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि आपण बघणार आहोत टोमॅटोचे रेट. तर चला तर अं, बघू शकता आपण ही जी अंडाकृतीचा सेगमेंटचा हा माल आहे, तर हा एक टॉप क्वालिटीचा माल आलेला होता, तर यांना भेटले दोनशे एक रुपये. आणि शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता हळूहळू जो हा मीडियम क्वालिटीचा माल आहे हा एकशे साठ रुपये गेला. बघू शकता क्वालिटी तुम्ही, जो मीडियम क्वालिटीचा माल आहे हा एकशे साठ रुपये गेला. तसे आपण रेट बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आपण शेवटी सहावचे रेट बघणार आहोत मित्रांनो. तर चला हळूहळू आपण बघत राहूया. जशी गाडी येईल तशी शेत अं, व्यापाऱ्यांची गर्दी होत होती, कारण की मार्केटला आवक कमी आहे, पण तरीही अं, टॉपची गाडी आज दोनशे एकच रुपये गेली. हा बघा, हा मालही जवळपास एकशे साठच गेला मित्रांनो, बघू शकता. आणि जो गोल्टी माल तुम्हाला माहीतच आहे, एकशे अं, हा फक्त एकसष्ट आणि एकाहत्तर, आणि यांचा जो बाजूचा माल आहे हा मीडियम क्वालिटीचा हा एकशे एकवीस गेला. तर ही पण एक चांगली गाडी होती मित्रांनो, दोनशे एक रुपये यांना हे रेट मिळाले. दोनशे अकरा एकवीस यांनी मागितले, पण गाडीवर शेवटी गाडी दोनशे एकने खाली झालेली आहे. तर मित- अं, बघू शकतो आपण. तर हा माल तर मित्रांनो एकशे एक्केचाळीस असाच गेलेला आहे मीडियम क्वालिटीचा. अशा प्रकारे अंडाकृतीचं हे मार्केट होतं आणि भरपूर आपण गाडी वाट पाहिली सावची, पण मग गाडी आलीच नाही. तर श- आपण थांबलोच होतो की बुवा शेतकरी मित्रांना सावचा रेट आपल्याला दाखवायचा आहे. तर शेवटी एक गाडी सावची आलेली होती, हे बघा. पण अं, शेवटच्या तोड्याचा माल होता जवळपास. तर अं, अशा प्रकारे हा माल थोडा म्हणजे मीडियम साईज माल होता आणि माल जास्त लाल झाला असल्यामुळे त्यांना पाहिजे तसे रेट मिळाले नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे आज हे मार्केट होतं अंडाकृतीचं. टॉपचा माल दोनशे एक रुपये गेला. सरासरी मीडियममध्ये सांगायला गेलं तर एकशे एकसष्ट, एकशे एक्कावन्न आणि थोडा ज्यूस टाईपचा माल एकशे एक, एकशे अकरा, एकशे एकवीस. तर अशा प्रकारे मार्केट होतं. इथून पुढे लगातार अं, दोन तीन दिवस मी तुम्हाला सत सतत रेट सांगणार आहे मार्केटचे. तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल. धन्यवाद मित्रांनो.